कराड शहरातील पाणी प्रश्नाबाबत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे युवा नेते विजयसिंह यादव भाऊ यांची धाव. गेल्या आठवड्याभरापासून कराड शहराला पिण्याच्या पाण्याचा प्रश्न चांगलाच भेडसावतोय. या संदर्भात विविध राजकीय नेते, विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी हे कराड शहराच्या मदतीसाठी धावले. आज कराड शहराचे युवा नेते विजयसिंह यादव भाऊ यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची भेट घेऊन पाणी प्रश्नाबाबत कराड शहरातील कैफियत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे मांडले. अजितदादा पवार यांनी तात्काळ जिल्हाधिकारी यांच्याशी संपर्क करून जिल्हा नियोजन मंडळातून एक कोटी रुपयाची तरतूद करण्याचे आदेश दिले.
पाईपलाईन पाईपलाईन आहे की नाही, ते स्लरीज मध्ये वाहून गेल्या.
पाच दिवस पाणी नाही, तुम्ही आज मला सांगताय.
अहो, मी काल फोन करतोय तुम्हाला थांबण्याकरता तिथं.
तुम्ही विशाळवाडीला होता काल काय?
जाताना येताना थांबलाच चालला.
ए ब- अरे इकडे ना, तू कुठं फिरतोय? ते एक काम कर, चीफ ऑफिसर कराडला फोन लाव.
कलेक्टर कलेक्टर साताराच घ्या, कलेक्टर सातारा घ्या.
कलेक्ट का चीफ ऑफिसर नाही?
आहे, पण अं, ते कलेक्टरच हँडल करतात आता सगळं.